रायगड जिल्ह्यातील सर्व युवक युवक व युवतींना शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केणी व रसिका केणी यांच्या माध्यमातून नोकरीची सुवर्ण संधी मिळण्यासाठी अलिबाग पोयनाड येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते या मेळाव्यात चाळीस राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय नामवंत कंपन्याचा सहभाग होता शिवसेनेच्या गटनेत्या मानसी दळवी यांच्या हस्ते या रोजगार मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले यावेळी मेळाव्याला चौतीसशेहून अधिक बेरोजगार युवक व युवती सहभागी झाले होते उपस्थित युवकांनी कंपनीच्या सदती स्टॉलवर मुलाखती दिल्या अनेक बेरोजगार या रोजगार युवकांना मिळाव्यामुळे नोकरी मिळाल्याने ऐंशी टक्के समाजकारण राजकारण शिवसेना या तालुक्यामध्ये ऐंशी टक्के समाजकारण करण्यासाठी आणि या जिल्ह्यातील युवा युवती या तरुण बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी आम्ही आमदार वैद्यशेख धर्म यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये काम करत असतो गेल्या महिन्यापूर्वी इथे जेएसडब्ल्यू कंपनीची सुनावणी झाली आणि त्या जे एच्ल्यू कंपनीच्या तिसऱ्या फ्लॅंट ची सुनावणी झाल्यानंतर आणि सुनावणी व्हायच्या शिवसेनेच्या संघटनेने जाहीरित्या तो तिसरा फ्लॅट जे एस डब्ल्यू व्हावा यासाठी आम्ही समर्थन कारण मित्रांनो या विभागामध्ये अनेक प्रकल्प येऊ होते जिल्हा कंपनी असल्या उंची सोया कंपनी असल्या इंडिया कंपनी द्या किंवा पटे एनर्जी पॉवर प्लॅन्ट असल्या किंवा शाको येणार टाटा पॉवर प्लॅन्ट असल्या आमच्या शिवसेनेचे नेते आदरणीय महिंद शेख दळवी यांचा निमेष या विभागामध्ये आणि तालुक्यामध्ये येणाऱ्या प्रोजेक्टला प्रोजेक्ट आम्ही स्वागत करत असतो परंतु काही इथले विरोधक तालुक्यातले जिल्ह्यातले किंवा विभागातले या विभागामध्ये प्रकल्प येऊ नये यासाठी प्रयत्न करत असतात आणि आमचे नेते शिवसेना संघटना या बेरोजगार युवक युवकांना रोजगार देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आमदार महेंद्र शिवचंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली हा आजचा बेरोजगार रोजगार बेरोजगार बेरोजगार मेळावा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीने यशस्वीरित्या पार पाडत आहोत मित्रांनो तुम्ही जिल्ह्यातून आलेला आहात सर्वांना शंभर टक्के नोकरीची संधी इथे उपलब्ध आहे ज्यांना नोकरीची संधी इथे पूर्ण इंटरव्ह्यू झाल्यानंतर जॉईनिंग लेटर सुद्धा इथे ताबडतोब दिला जाईल आणि ह्या एक लोक संघटना पुन्हा त्याचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते का जातीने या विभागामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये फिरून या रोजगार मेळाव्याची प्रसिद्धी करत आहे आणि त्यामुळे आज जवळजवळ ऑनलाइन सातशे ते साडेसातशे फॉर्म आले आणि ऑफलाईन ला पाचशे चौवन फॉर्म आले इंस्टाग्राम असू द्या करा फेसबुक असू द्या या रोजगार मेल्यावर जेव्हा जाहिरात जा जा प्रसिद्ध झाल्यानंतर पंचेचाळीस हजारचा वर फॉलो लोकांनी केलेला आहे त्यामुळे

रोजगार मेळावा या ठिकाणी त्यांनी आयोजित केला त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की आज जर तुम्ही पाहिलं तर जिल्ह्यामध्ये रोजगार युवक आणि युवतींची संख्या भरपूर प्रमाणात आहे आणि कसं आहे आमदार साहेबांचं आमदार सा, झाल्यापासूनच सा उद्दिष्ट एकच आहे की विविध कंपन्या आपल्याकडे आल्या पाहिजे आणि त्याच्यासाठी आमदार साहेबांचं सा, येऊ दे कंपन्या जेणेकरून आमच्या तरुण युवकांच्या आणि युवतींच्या हाताला काम मिळेल आणि त्यातलाच हा एक प्रकार आहे की आम्ही विविध कंपन्या वगैरे बोलवलेल्या आहेत त्यांच्या शिक्षणाच्या अटी त्यांच्या इतर अटीनुसार आज ले ले या ठिकाणी ते तरुण उपलब्ध राहिले उपस्थित राहिलेले आहेत आणि त्या तरुणांच्या मुलाखती घेऊन या ठिकाणी डायरेक्ट त्यांना नोकरीची संधी या ठिकाणी राज्याबाईंच्या आणि रसिकाईंच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येत आहे हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ज्या पद्धतीतच आम्ही आमदार महेंद्र शेठ दलवे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याचा हा मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्या रोजगार मेळाव्यामध्ये या जिल्ह्यातील युवा युवती यांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत आज जवळजवळ ऑनलाईन बघतला तर आठशेच्या वर ऑनलाईन युवक आणि युवतींनी अप्लाय यु� केलेला आहे आणि ऑफलाईन मध्ये सुद्धा सातशेच्या वर ऍप्लिकेशन केलेले आहेत त्यामुळे इथे जास्तीत जास्त माझ्या अंदाजाप्रमाणे आठशे ते अंदा नऊशे मुलांना रोजगार उपलब्ध होईल अशी आम्हाला खात्री वाटतोय आणि याच्या पुढे सुद्धा या विभागामध्ये आणि या परिसरामध्ये जे प्रोजेक्ट येत आहेत आणि त्या प्रोजेक्टला काही पक्षाकडनं विरोध होत आहे तो विरोध जुगाडून या इथे प्रकल्प येण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत यांनी आयोजित केलेल्या मेळाव्या रोजगार मेळाव्यात आली व त्यांच्यामुळे मला नोकरी मिळाले पनवेलला केमिस्ट इन म्हणून थँक्यू धन्यवाद मी अलिबा अलिबागवरून आलेली आहे मी, बा, आले मी इकडे श्रीजा एंटरप्राइजेसमध्ये इंटरव्ह्यू दिला आणि माझं लगेच सिलेक्शन झालेलं आहे थँक्यू फॉर राजाबाई केणी त्यांच्या या ठेवलेल्या मेळावामुळे आम्हाला रोजगारासाठी खूप चांगली मदत झालेली आहे आम्हाला